तर अ, परत एकदा लाईव्ह सुरू करतोय. सर्व नंदी पाहूयात आपण. तर व्यवस्थित क्लिअर दिसते का ते जरा सांगा जरा थोडंसं. नमस्कार नमस्कार. कोणतं बैल आणलं काय?
दातवडीत माझ्या फाटी धावा नेली.
बर बर बर. गाव कोणतं म्हणलं?
दातवडी.
दातवाडी. बर. मित्रांनो, व्हिडिओ क्लिअर दिसते का जरा सांगा फक्त बस, आणि आवाज वगैरे क्लिअर येतो का? जर मगाशी लाईव्ह जरा बंद केलेलं थोडंसं, कारण बैल एवढी नव्हती आली, बैल आता सुरुवात झाली याला. नाव काय याचं? नाही का? बर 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 बर. It's okay. Bakasur येणार आहे थोड्याच वेळात, दिसेल आपल्याला. हम्म. मित्रांनो, विठ्ठल नाना आणि अजय शेठ यांचा तेजाबाई पण आलाय बघा. नाना आलेत का? आलेत ना. बर बर.
कटर आणि रायफल पळणार आहेत मित्रांनो. जरा आवाज पॉज झालेला. गाव कोणतं म्हटलं?
कोरोचे, इंदापूर तालुका.
कोरोची. बर बर बर. आवाज येतोय का आता बघा, आवाज येतोय का सांगा आता. अजून एक नंदी आलाय. नाव काय दादा बैलाचं?
महादेव.
महादेव. गाव कोणतं? दातेवाडीचा महादेव सुद्धा आलाय बघा. कसं नियोजन आज, पायरा वगैरे काय?
नियोजन शेटणी केलेलं आहे.
सस्पेन्स. बर चला. कुठले नंदी आणले?
अकलूज.
अकलूज वरून आले. कोणते नाव काय बैलाचे?
वादळ आणि बाजंडा.
वादळ आणि बाजेंडा आलाय मित्रांनो.
बाजंडा.
वादळ आणि बाजेंडा अकलूजच. मित्रांनो सर्वांचा लाडका मथुर एक हजार एक पण आलाय बघा. शुभम दादा पण आलाय. व्हिडिओला लाईक करून घ्या भावांनो. एक हजार लाईकचे टार्गेट आहे आपण. अजून बरीचसे नंदी मैदानात दाखल होत आहेत. गोटचा सर्जा आणि मथुर एकत्र पळणार आहेत. काय माहित नाही अजून, एक्झॅक्टली माहित नाही. नाव काय याचं? बलमा. गाव कोणतं?
मांडवी खडकवासला.
बर बर, लांबून आलाय आज.
हो.
बलमा आणि पलीकडचं शंभू. हा शंभूला घेतले आपण मग. कसं नियोजन बलमाचं काय?
ते दोघांना
दोघं पळणार आहेत आज. बर बर. कसं काय एवढ्या लांब यायचं नियोजन?
काय आता आमच्या इकडे मैदान नाही, पुणे बघा जास्त त्याच्यामुळे.
किती किलोमीटर आहे साधारण?
एकशे सत्तर वर्ष
एकशे सत्तर. बर बर, भरपूर आहे नाद.
भरपूर आहे.
चालतंय, चला. मित्रांनो व्हिडिओला लाईक करून घ्या. एक हजार लाईकचं टार्गेट आहे आपलं, तेवढं कंप्लीट करा. बकासूर येणार आहे, शंभर टक्के येणार. सुदाम पण आलाय बघा, पंढरपूर एक्सप्रेस सुद्धा. मग बावधनचा लक्ष बांधलाय बघा.
फिर से लाईव्ह चालू किया. आई चित्र्या पण आला बघा, आपशिंकरांचा चित्र्या. Good morning. आपशिंकरांचा चित्र्या पण आला मित्रांनो या गुरसाईच्या मैदानामध्ये. नमस्कार, काय म्हणताय, कसं नियोजन वगैरे काय चित्र्याचं काय
नमस्कार. नियोजन काय सागर कारभार केलेलं आहे.
माहित असेल की तुम्हाला? कोण आहे?
नाही सांगितलं ते.
नाही सांगितलं. बरं, तुम्हाला पण माहित नाही.
नाही सांगितलं. नाही, मालक असून मला सांगितलं नाही ते.
<laughs> कशी आहे पेडगावची तयारी, कशी चालू आहे काय?
पेडगावचे बिंदास्त राहायचं, काय टेन्शन नाही.
हा, म्हणजे पायरा झालाय.
पायरा झालेला जमा आहे, बघू अजून एकदा.
बर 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 बर
सगळ्या सुट्टी मेकर आणि आमच्या दादांनी नियोजन लावलंय त्याच्या ह्याच्या भावानं माझ्या बरं.
हा बर बर. आज काय अपेक्षा राहतील आज?
आज काय बिंदास्त चालू आहे आम्ही आम्ही काय ते अपेक्षा बाळगून येतच नाही.
नाही. <laughs>
बैल आपला पळतोय जा- सगळ्यांना माहिती आहे.
बरोबर,
बैल काहीतरी करतोय का तर करतोय आपला.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आपशिंकरांचा चित्र्या होता. जुळेवाडीकरांचा राजा सुद्धा आलाय बघा या गुरसाईच्या मैदानामध्ये. नियोजन कोणासोबत आहे हो आज दादा? नवीन नवीन पायऱ्याच. बर, कुठल्या साईडचं आहे? लोणच आहे. बर बर, शुभेच्छा तुम्हाला. चला, अजून एक नंदी आलाय, म्हणजे मालक नाही येत आता इथे. नाव काय याचं?
संग्राम
संग्राम पण आलाय. गाव कोणतं?
बोरकरांचा संग्राम बोर.
कुठलं? बोर. बर बर बर. संग्राम आलाय मित्रांनो. कोणत्या कांदी पळतो? कोणत्या कांदी पळतो? दोन्ही कांदी पळतो. अरे वा.
कुठे निघाल की हाताने.
रायबा नाही दिसला अजून की नाहीच. मित्रांनो, व्हिडिओला प्रथम पाहत असेल तर लाईक करून घ्या. गोटचा सर्जा पण आलाय बघा.
मित्रांनो, घोटकरांचा हिंद केसरी सर्जा सुद्धा दाखल झालाय बघा या गुरसाईच्या मैदानामध्ये. नमस्कार दादा, <laughs> काय म्हणताय आज सर्जाला आणलाय?
नाही, मालक नाही ते तिकडे सरजा आल्या बघा.
बर बर बर. <laughs> तुम्ही काय चाहते आहात का?
हा.
बर बर, चाहते आलेत मित्रांनो सर्जेचे. पावसाची आत्ता तर कंडिशन नाही, पण येऊ शकतो. बाकी नाही आला अजून, बघूयात. व्हिडिओला लाईक करून घ्या तेवढं. लाईक केलं की जरा प्रोत्साहन वाटतं जरा व्हिडिओ काम करायचं. अजून एक नंदी आलाय. नाव काय ह्याचं? सोन्या. गाव कोणतं दादा?
शिंदेनगर,
शिंदेनगर, तालुका जिल्हा फलटण.
फलटण तालुका.
अरे वा, फलटणचं नाव काय ह्याचं म्हटलं?
सोन्या.
सोन्या आला मित्रांनो फलटणकरांचं. कोणत्या खांदी पोहतो दादा? उजव्या खांदीने पोहतो. बर. वाटेगावचा अजून एक बैल आलाय बघा. पहिलवान आहे का बादल आहे? बादल आलाय बघा वाटेगावचं. वाटेगावकरांचा बादल. जेवढी जेवढी मोठी मैदान होते त्या मोठ्या मैदानामध्ये कायम गुलालाच असतोय मित्रांनो. मीच आहे हो. कसं नियोजन आहे आज बादल?
नियोजक मंडळावर बोलणार आहे.
वर बसले ते. कसं कुणासोबत आहे आज? नाशिकचं बैल आहे. का नाव काय त्याचं? तांडव. नाशिकच्या तांडव सोबत पळणार मित्रांनो आज. एक मिनिट पॉज करा आवाज.
नमस्कार दादा, नाव काय आपलं?
पहिल्यांदा दादाकडे शिर
बरं, गाव कोणतं? शिरवळ. आज कोणता नंदी आणलाय, कसं काय?
रुद्र आणलाय.
रुद्र आलाय मित्रांनो शिरवळकरांचा. कसं काय नियोजन वगैरे, पायरा वगैरे काय कुणासोबत आहे?
इथलाच पायरा आहे, बारीक ड्रायव्हरने केलेलं.
इथलंच. बर बर बर, चालेल. टॉपचं आहे काय?
टॉपचं नियोजन.
बर बर. आज काय अपेक्षा राहतील जोडीकडून काय?
आज काय फक्त गुलालात राहायची पेडगावसाठी फक्त आता तयारी चालू आहे.
पेडगावची रंगीत तालीम आहे. बर बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
गुलालात राहील तेवढीच अपेक्षा आपल्याकडे.
बरेचसे नंदी आलेत मित्रांनो. बावीस अकरा सोन्या सुद्धा आलाय. कॉकटेल आणले. नमस्कार
ते त्यांचीच घ्या, त्यांची.
मित्रांनो, कॉकटेल पण आलाय या गुरसाईच्या मैदानामध्ये. मित्रांनो, सोन्या सुद्धा आलाय, सोन्या बावीस अकरा. बकासूर अजून तरी नाही आला, बघूया कसं काय. नाव काय दादा नंदींचं? बैलांची नावं काय? बैलांची नावं कन्हैया आणि सागर पण आलेत मित्रांनो. गाव कोणतं? दूधबावीची बैल आहेत बघा मित्रांनो. एक हजार लाईकचं टार्गेट आहे, तेवढं क्लिअर करून घ्या. पाचशे सत्तावीस लाईक झाले. हो आलो, थांबा, नाश्ता पाण्याचं बघू देत की जरा. हा आत्ता नाही, तसं काय नाही, जरा आमचं पण विचार करू दे की.
कुठे घ्या.
कोणतं बैल आणले?
हिंद केसरी लकी शेठ म्हणून बोलावला.
अय्यो मित्रांनो, साहेब मदने यांचा हिंदकेसरी लकी शेट पण आलाय बघा.
अय जरा की मुलाखत द्या.
आबा आलेत काय?
हा बा नाही आलं.
बर बर.
या पुढं.
नाही काय झालं, सकाळपासून अहो चालतोय, म्हणजे जवळपास सातला आलोय मैदानात. लकी शेट
तसा धर ना बैल मार. लकी गप.
या पुढे चल.
कसं काय नियोजन आज लकीचं काय कोणासोबत?
नियोजन आहे चांगलं बैलाचं.
हा.
अचानक पायरा झाला, त्यामुळे आम्ही थोडं गडबडीनं आलो, पण पळेल गाडी बरंच.
हम्म. बरंच लांब आलाय, म्हणजे साधारणतः नाही म्हटलं तर एक दोनशे दोनशे किलोमीटर असणार सर.
हो, दोनशे किलोमीटरच्या आसपास अंतर वरतंय आमचं.
बर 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 बर. कसं काय आज काय अपेक्षा राहतील लकीकडून? आणि मोठ्या मैदानात कायम असते.
अपेक्षा नाही शंभर मोठ्या मै- मैदानात तर बैल कायमच राहतो.
हा,
आज बी बैल फायनलला पळणार शंभर टक्के, काही विषय नाही.
शंभर टक्के विश्वास आहे. बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. आणि नक्कीच पेडगावची तयारी काय कशी आहे?
चालेल. पेडगावचा पायरा आता आमचा आहे,
हा झाला, आबा आहेत म्हटल्यावर काही टेन्शन नाही. <laughs> चला, शुभे शुभेच्छा तुम्हाला.
शंभर टक्के होतो.
चला
चालेल.
मित्रांनो, हा होता लकी शेठ. पंचवीस सतरा. नाव काय?
डायमंड.
डायमंड. गाव कोणतं? जिंतीचा डायमंड आलाय मित्रांनो. नमस्कार नमस्कार. तुमचे आहेत का बैल? दाखवली ना मग तीन वेळा झाले. भैया आलो दोन मिनिट. मित्रांनो, अं, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या सुद्धा आलाय बघा. सर्जा दाखवलं की गोटकरांचं लांब बांधलाय जरा, आलाय सर्जा पुन्हा. गुंडाभाऊ पण आलेत. काय म्हणताय आज कोणाला घेऊन आलाय? हा, सुंदर आणि काय नाव आहे?
सुंदर आणि टिप्या.
टिप्प्या आलाय बघा. टिप्प्या आणि सुंदर नाव वेगळं ठेवलंय.
नाव त्याचं टिप्याच आहे पहिल्यापासून.
टिंग्या, टिंग्या काय?
टिप्या.
टिप्प्या.
हा,
बर बर बर. कसं नियोजन आहे सुंदर टिप्या काय?
त्यो शेळक भाऊच्या रायफल बरं आहे आणि हा सुंदर बरं आहे आतिशच्या.
बर बर. आमचा सुंदर उर्फ बॉस येणार आहे का आज?
बॉस नाही आज, वजीर आलाय.
वजीर आलाय. बर बर बर.
बॉस डायरेक्ट पेडगाव.
पेडगावला डायरेक्ट विश्रांती
विश्रांती चालेल व्यायाम.
चालू आहे व्यायाम.
हम्म, धन्यवाद धन्यवाद.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
पाच दहा मिनिटात कायच करायचं, थोड्या वेळानं सगळं करा.
मित्रांनो, अजून दोन नंदी आलेत बघ. गाव कोणतं?
नातेपुते.
नातेपुते.
हम्म.
नाव काय बैलांचं?
सर्जन माऊली.
सर्जा आणि माऊली आलेत मित्रांनो नातेपुतेचे. कसं नियोजन कसं असणार काय?
आज आता पळणार आहे ते नियोजन.
पैर
पैरे माऊलीला आहे सातेवाडी सुंदर आणि माव ह्याला आहे वजीर, मायणीचा वजीर.
बर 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 मायणीकरांचं वजीर. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला, चांगले पैर येतात. मित्रांनो, अजून दोन नंदी आलेत. नाव काय दादा ह्याचं? गजा. गाव कोणतं? रेडे, तालुका जिल्हा माळशिरस वरून पण बैल आलेत मित्रांनो. चालतंय, शुभेच्छा दादा तुम्हाला. मित्रांनो, एक हजार लाईक कंप्लीट करा पटकन. सहाशे सदतीस लाईक झालेत. छोटा पिस्टन नाही आला, सोन्या आलाय बघा, सोन्या बावीस अकरा आला. हिंद केसरी बाब्या सुद्धा आलाय बघा या गुरसाईच्या मैदानामध्ये.
एक ते पाचशे बैलगाडी मला गाड्या एक ते पाच.
नमस्कार, काय म्हणताय आज कोणासोबत दिसेल आपल्याला बाब्या?
अजून एकही गाडी दुपा घेतली नाही, पावसाची वाट बघू नका.
हा, मुंबईचं जेलर. बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
येऊ द्या गाड्या पटपट येऊ द्या. एक ते पाचशे बैलगाडी परत.
फाटी गुरसाळे म्हणजे वडूजच्या पासून नऊ किलोमीटर अंतरावर फाटी आहे. बकासूर नाही आला, मथुर आलाय. दाखवूयात आपण मथुर. थांबा.
एक ते पाचशे बैलगाडी मला गाड्या झोपणार आहेत आपण. बदल देऊन आपल्याला पाच ते सात मिनिटं झाले, अजून एकही गाडी दुपा घेतलेली नाही. या गाड्या दुपा एक ते पाचशे बैलगाडी मालक.
हरिग्राम हरिग्रामकर व्लॉग्स, नमस्कार दादा. सॉरी, जरा गडबडीत असेल त्यामुळे रिप्लाय नाही देता आला. Good morning, good morning. काय म्हणता, कुणाला आणलाय आज? नाव काय?
राठवडेकरांचा बादल.
राठोडेचा बादल आलाय मित्रांनो. हा काय लंपी झालेलं काय?
लंपी झालेली, स्टार्टला आला तेव्हा त्यातनं कव्हर केला.
बर बर,
आता
आता व्यवस्थित.
आता व्यवस्थित, आता आता एक
किती जाती आता? सहा जाती झालं, पूर्ण तयार झालं.
हो.
बर बर. कुणासोबत नियोजन आहे आज?
आज मस्त सोडचा सर्जे खटावचा.
मसवडचा सर्जा. बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चल मित्रांनो, विठ्ठल नानांचा तेजा बघा. अरे बारके.
नमस्कार, गाव कोणतं दादा?
नांदेड सिटी.
आज कोणाला घेऊन आला?
शास्त्री.
शास्त्री आला मित्रांनो नांदेड सिटीचा. नाव काय दादा हिचं?
राणा घेतले.
राणा, माझ्याच लक्षात राहील. नाव काय दादा हिचं?
सरदार.
सरदार. आणि पलीकडचं?
सिकंदर.
सिकंदर. गाव कोणतं?
महादेवनगर.
महादेवनगर. तालुका जिल्हा?
तालुका जिल्हा कोरेगाव, सातारा, सातारा जिल्हा, कोरेगाव तालुका.
को बर बर बर. कसं नियोजन आहे सरदारचं आज? काय कुणासोबत अं, पळताना दिसेल तरी?
सरदारचं सोन्यावर आहे आणि त्याचं पण सोन्यावर आहे.
सोन्या. बर, कुठलं सोन्या?
बेलदर, बेलदर.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. आज काय अपेक्षा राहतील दादा?
अपेक्षा ह्या आहे का?
<laughs> मित्रांनो बोलायला जरा हे होतंय. चला शुभेच्छा तुम्हाला. गर्णिकीचा राजा नाही. नाव काय तुमचं आहे का काय?
मल्हार.
नमस्कार, गाव कोणतं?
आंबोडी.
आंबोडे. कोणतं बैल आणलाय आज?
मल्हार.
मल्हार आलाय मित्रांनो आंबोडेकरांचा. चालतंय, चला शुभेच्छा तुम्हाला. गौरव दादा आलाय, गौरव दादा. सौराबाई. मित्रांनो सातशे चोपन्न लाईक झाले बघा, एक हजारचं टार्गेट आहे आपलं, तेवढं कंप्लीट करा. सातला आलोय, सातला. बकासूर नाही आला अजून. गौरव दादा किती वेळ पळतन? नाही निघले काय? मित्रांनो मथुर आलाय बघा.
लाईव्ह चालू कर.